गोटी.
127, 190 आणि हा 240 आणि त्याच्यावरती 300 रुपये. K D Choudhary Dalimb Yard Pune या ठिकाणी जे आता चांगल्या मालाची आवक होते त्याच्यामध्ये 110 रुपये गोटीपासून ते साधारणतः 300 रुपये किलोचा माल गेलेला हा जो लॉट आहे. परंतु असे माल जागेवरती आपण ज्यावेळेस देतो त्यावेळेस हा ग्राहक हे माल संपूर्ण बाहेर काढत असतो. बऱ्यापैकी ह्या मालाला तो पसंती देत नाही, बरोबर. हे माल ज्यावेळेस तो बाजूला काढतो त्यावेळेस आता ह्या मालामध्ये हा माल मिक्स होऊन चाललेला आहे आणि बऱ्याचशा अंशी आज जर 190 रुपये किलो गेलाय तर असा माल रिजेक्शन करून जर आपल्याकडे रिटर्न टाकला आणि असा जर माल घेऊन गेला तर माझ्यामध्ये आपल्या शेतकऱ्याचं नुकसान होतं. ॲव्हरेजली तर माल मिक्स होऊन जरी जात असेल तरी माझी विनंती आहे की अशा मालांना ज्यावेळेस आपण जागेवरती देतो त्यावेळेस तो माल जसा व्यापाऱ्यांनी शॉर्टिंग केलाय तसाच शॉर्टिंग करून जर दोन लाईनी आपण काढल्या आणि आपण तपासलं तर आपण किती फसलो हे आपल्याला लक्षात येईल. कारण हे माल जर ह्याच्यामध्ये मिक्स होत आहेत 190 रुपयामध्ये तर मला असं वाटतंय की जागेवर येणारे हे आपल्याला पैसे देत नाही, फक्त क्रीम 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 असा माल घेऊन जातात. आणि जे माल समज न चालणारे आता हे सुद्धा थ्री थोडासा असला तरी बाजूला काढणार. म्हणजे ज्यावेळेस 200, 250, 300 रुपये किलोचे माल जातात त्यातनं हा माल जरी बाजूला काढला तरी आपलं होणारं जे नुकसान, एवढा जरी डाग असेल तरी बाजूला जर माल काढला तर ह्याच्यामध्ये आपलं नुकसान होणार आहे. मी क्लिप ह्यासाठीच आवर्जून बनवतोय की नुसते रेट पाहू नका, मालाची जी ग्रेडिंग केलेली ती ग्रेडिंग पहा की जेणेकरून आपले माल जे चाललेले ते माल तुमचे ह्याच्यामध्ये घेणार नाहीत. पण ज्यावेळेस असे माल मिक्स होऊन जातात त्यावेळेस आपले पैसे हे वाढलेले असतात. आज आपण इथं खरडा सुद्धा 115 रुपये किलोने खरडा गेलेला आहे. म्हणजे हा खरडा आपण ज्याला रिजेक्शन करतो व्यापारी जागेमध्ये त्याचं 115 रुपये किलो खरडा ज्यावेळेस जातोय त्यावेळेस आपल्या हातामध्ये आज जागेवरती 110 आणि 120 चे सौदे होत आहेत, 130, 140 पर्यंतचे सौदे होत आहेत. परंतु ज्यावेळेस मार्केटला आल्यानंतर आपल्याला कळतं की आपण दिलेला माल योग्य की अयोग्य. त्यामुळे आता यांनी जो माल आणला, आपलं गावाचं नाव खंडाळा तालुका, नाव
डोईफोडे.
सुभाष डोईफोडे. आता तुम्हाला जागेवर पण मागणी झाली असेल, कारण ज्याच्याकडे माल चांगला असतो त्याच्याकडे गिऱ्हाईक हे नक्की जागेवर येतं. तर आता या मार्केटमध्ये आल्याच्या नंतर बराचसा आपण माल पाहतो मिक्स होऊन जातोय, तर तेवढाच माल जर मिक्स असा दिला तर आपण, मी बिंदास सांगतो, मी जागेवर देणार. माल माझ्याकडे आणा म्हणू नका, पण शेवट आपलं नुकसान कुठं होतं, तो जे रिजेक्शन करतो, बरोबर आहे का? तुम्हाला मार्केटिंगमध्ये आणि जागेवरती फरक जाणवत असेल.
आहे की फरक आहे तसा, चांगला गेलाय तसा माझा माल.
हा, फक्त या जागेवर देताना जो माल आपण विरळून काढतो, जो माल विरळून काढतो तो माल आपण मार्केटला पाठवतो, त्यापेक्षा चांगला पण एकदा आपण विरळून बाजूला काढून आपणच विक्री केली पाहिजे आणि जेणेकरून या मार्केटिंगचा आपण अनुभव घेतला पाहिजे, की जेणेकरून आज ॲव्हरेज काय पडलंय तर ॲव्हरेज कोणत्या मालाचं काय पडलंय हे मार्केटला तपासायला आलं पाहिजे असं मला वाटतं. आणि आपण जागेवर देताना इथून पुढचा काळ हा खूप अनुभवाने दिलं पाहिजे, कारण आता इथून पुढे दरवेळेस थोडं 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 रेट हे वाढत जातील, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.